स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीची बातमी. 3 डिसेंबरपासून अंमलात येणाऱ्या नव्या वेळापत्रकात मुंबईकडे जाणारी पहिली उपनगरीय गाडीची फेरी रद्द करण्यात आली आणि त्यामुळे पालघर आणि सफाळे इथल्या प्रवाशांनी उत्स्फूर्त रेल रोको केलाय. कोरोना काळात मुंबईकडे अत्यावश्यक सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी डहाणू रोडहून सकाळी 4:40 सुटणारी चर्चगेट लोकल पश्चिम रेल्वेच्या नवीन वेळापत्रकात रद्द करण्यात आली आणि यामुळे मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होणार असल्यानं या विषयावरचं निवेदन लोकप्रतिनिधींनी दिलेलं होतं. आणि त्याविषयी कुठलीही चौकशी न झाल्यामुळे रेल्वे प्रवास संदर्भात काय नेमक्या अडचणी येतात अधिक जाणून घेऊयात. विजय राऊत आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. विजय, सुप्रभात. पण या सगळ्याच प्रवाशांसाठी आजचा दिवस जास्त त्रासदायक ठरलेला दिसतोय.
नक्कीच रेणुका, पश्चिम रेल्वेनं ज्यावेळेस नवीन वेळापत्रक जे आहे ते जाहीर केलं होतं, त्यानंतर संतप्त नागरिक जे आहेत ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये काम केलेलं आहे, पहाटे एक गाडी सुटते इथनं, परंतु ती नवीन वेळापत्रक रद्द झाल्यामुळं पालघर आणि सफाळे या भागामध्ये काही प्रवाशांनी रेल्वे रोको केलेला आहे. परंतु थोड्या वेळापूर्वी म्हणजे अर्थात 7:30 7:45 वाजता गाड्या ज्या त्या सुरळीत सुरू झालेल्या आहेत. परंतु डहाणूकडे येणारी लोकल जे आहे ती काही काळ त्या ठिकाणी थांबवण्यात आली होती. सौराष्ट्र एक्सप्रेस आहे त्या ठिकाणी देखील थांबवण्यात आली होती. काही काळ त्या ठिकाणी पूर्णपणे पश्चिम रेल्वेचा जो आहे तो खोळंबा झालेला आपल्याला पाहायला मिळाला. संतप्त नागरिक झालेले होते. त्यांचं म्हणणं आहे की नवीन वेळापत्रक जे आहे ते रद्द करावे. रेणुका.
धन्यवाद विजय या सगळ्या माहितीबद्दल. आपण बघतोय की पालघर आणि सफाळेमध्ये हा रेल रोको करण्यात आला होता, कारण मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांची <clears throat> मोठ्या प्रमाणात गैरसोय झालेली होती आणि त्यामुळेच प्रवाशांनी रेल रोको आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघितली पालघरमधली. आणि आता पुढची बातमी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ मुंबई दौऱ्यावर कालपासून आहेत आणि यावेळी ते बॉलिवूडमधल्या अभिनेते त्याचबरोबर निर्मात्यांशी देखील चर्चा करणार आहेत. उत्तर प्रदेशात निर्माण होणाऱ्या फिल्म सिटीमध्ये योगी आदित्यनाथ यांना मुंबईचं वैभव असलेल्या बॉलिवूडला न्यायचं आहे आणि त्यांच्या याच कृतीला मनसेनं आता होर्डिंगच्या माध्यमातून उत्तर दिलंय. मुंबईमध्ये आता योगी आदित्यनाथ यांना मुंबईचं वैभव असलेल्या बॉलिवूडवर त्यांची नजर आहे आणि त्यासाठी आता मनसेनं ही टीका केलेली आहे. आदित्यनाथ यांच्या नावाचा उल्लेख न करता त्यांनी युपीचा ठग असं त्यांना संबोधलेलं आहे. मुंबई लुटायला आलेल्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचा इरादा हा मुंगेरीलालची स्वप्न असल्याचं देखील त्यांनी होर्डिंगमध्ये म्हटलंय आणि हेच होर्डिंग भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाबाहेर देखील आता लावण्यात आलेलं आहे.
योगी आदित्यनाथ कालपासून 2 दिवस मुंबईच्या दौऱ्यावर आहेत आणि आपल्याला माहिती आहे कालच रात्री त्यांनी अक्षय कुमार यांची देखील भेट घेतली होती. ट्रायडंट हॉटेलमध्ये भेट झाल्याचे हे फोटो देखील आता आपण बघितलेले होते. पण उदय जाधव यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. उदय, आपण बघतोय की आधीपासूनच योगी आदित्यनाथ यांच्या दौऱ्याला सातत्यानं विरोध होत होता, कारण त्यांचा जो विचार आहे त्याला सातत्यानं विरोध होतोय आणि त्यातच आता मनसेच्या पोस्टरची भर पडली म्हणायचं.
अगदी बरोबर रेणुका, मुंबईमध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे कालच दाखल झालेले. कालच त्यांनी बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार यांची देखील भेट घेतलेली. आज देखील दिवसभर त्यांचे अनेक बॉलिवूडचे अभिनेते असतील, निर्माते असतील, दिग्दर्शक असतील यांच्यासोबत बैठक आहे. यामध्ये ते चर्चा करणार आहेत की मुंबईचं बॉलिवूड जे आहे ते बॉलिवूड उत्तर प्रदेशमध्ये कसं नेता येईल, कारण उत्तर प्रदेशमध्ये जवळपास 1000 एकरपेक्षा जास्त मोठी जागा देऊन त्यांनी तिथे उत्तर प्रदेशची फिल्म सिटी निर्माण केलेली आहे. त्या जागेवरती मुंबईच्या बॉलिवूड येऊन शूटिंग करावं, तिथे त्यांनी उद्योग निर्माण करावा अशी त्यांची अपेक्षा आहे. मात्र या त्यांच्या अपेक्षेला मुंबईतून आणि राज्यातून कडाडून विरोध देखील केला जात आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतील किंवा आता मनसेने देखील यामध्ये उडी घेतलेली आहे. मनसेचे घाटकोपर येथील विभाग अध्यक्ष गणेश चुक्कल यांनी ट्रायडंट हॉटेल जिथे आता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे वास्तव्यास आहेत, त्या इमारतीच्या ट्रायडंट इमारतीच्या खालीच त्यांनी होर्डिंग लावलेलं आहे. त्याचबरोबर भाजपचं प्रदेश कार्यालय जिथे आहे तिथे देखील त्यांनी होर्डिंगबाजी केलेली आहे आणि या होर्डिंगवरती त्यांनी युपीचा ठग म्हणत योगी आदित्यनाथ यांच्यावर टीका केलेली आहे. या होर्डिंगवरती योगी आदित्यनाथ यांचं कुठेही नावाचा उल्लेख नसला तरी त्यांचं अपरोक्ष जे आहे ते सर्व दिसून येत आहे. एक प्रकारे मुंबईतलं जे काही वैभव आहे ते उत्तर प्रदेशला घेऊन जात आहेत का, अशी त्यांनी खोचक टीका जी आहे ती केलेली आहे. याच्यावर पुन्हा आता वाद देखील निर्माण होऊ शकतो. त्यामुळे मनसेने देखील आता या योगी आदित्यनाथ यांच्या मुंबईतल्या ज्या काही बैठकांवरती टीका करायला सुरुवात केलेली आहे. आज दिवसभरामध्ये याच्यावरती अनेक आरोप प्रत्यारोप देखील होण्याची शक्यता आहे. नेमकं काय आता पुढे घडतंय हे पाहावं लागेल आपल्याला.
आणि म्हणूनच त्यांनी भाजपच्या या कार्यालयाच्या बाहेरच हे पोस्टर लावलेलं दिसतंय. आपण बघतोय ही पोस्टर. धन्यवाद.